शिक्षण, नोकरी, लग्न अशा चाकोरीबद्ध मध्यमवर्गीय कुटुंबातली एक मराठी मुलगी नोकरी सोडून व्यवसाय सुरू करते, तो वाढवते आणि साता समुद्रापार पोहोचते. नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित, मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वात पहिल्यांदा जागतिक महिला दिनाच्या आपल्या सर्व मैत्रिणींना खूप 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 शुभेच्छा. आज मी आलेली आहे सखी बुटीकमध्ये. हे सखी बुटीक तुम्ही आधीसुद्धा पाहिलेलं आहे. एका दिवाळीच्या वेळेला आपण व्हिडिओ केलेला होता आणि या सखी बुटीकची सर्वेसर्वा तृप्ती देशपांडे हिचा हा मराठी मुलीचा हा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार.
तृप्ती, तुझं माझ्या मनातल्या गोष्टी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि हा जो तुझा प्रवास आहे, नोकरी सोडून बिझनेस चालू केला, हा सगळा प्रवास आम्हाला जाणून घ्यायला खूप आवडेल. तर आपण सुरुवात करूया.
नक्की.
आता नक्कीच पहिला प्रश्न हा आहे की तू नोकरी सोडून बिझनेस करायचा हा विचार कधी आणि कसा आला, हे महत्वाचं.
नक्की. आधी मी मनातल्या आपल्या गोष्टींचं खूप खूप ह्या चॅनलचं आभारी आहे. कारण इतके छान आम्हाला सुवर्णसंधी ह्या कार्यक्रमासाठी दिलेली आहे आणि महिला दिनाचं इतकं सुंदर औचित्य आहे.
Thank you.
तर नक्कीच मी ह्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर छानपैकी देणार आहे.
ऐक thank you.
हा प्रवास म्हणाल तर माझा, मीच एक चाकोरीबद्ध घरातून आलेली मुलगी होती की शिक्षण घ्यायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आणि नोकरीला लागायचं, अशा काय म्हणतात कम्फर्ट झोनमधून आलेली मुलगी होते.
हो हो
त्यामुळे माझ्यासाठी व्यवसाय यातला एक शब्दही माझ्यासाठी खूप अवघड, टफ होता.
हो ना ग, काही.
हा, पण आश्चर्याची गोष्ट की लग्न होऊन मी ज्या घरामध्ये आले त्या घरामध्ये अगदी विरुद्ध क-, परिस्थिती होती की तिथे फक्त व्यवसाय आणि व्यवसाय.
हां. बापरे.
जेव्हा आम्ही सकाळी ब्रेकफास्टला घरामध्ये बसतो तेव्हा फक्त आणि फक्त चर्चा व्यवसायावर असते, बाकी काही नसतं.
हो हो बर
मग कानावर ते शब्द माझ्या पडायला लागले आणि वाटायला लागलं की काहीतरी बाबा ह्यात वेगळं आहे.
बर. वेगळं आहे.
आणि असंच एकदा मी फिरण्यासाठी गुजरातला गेले होते आणि तिथे गेल्यानंतर माझ्या मिस्टरांची एक खूप छान सवय होती, कारण त्यांच्या रक्तामध्येच बिझनेस उतरलेला आहे.
बर. हो हो हो.
त्यामुळे त्यांना सवय की मार्केट टू मार्केट फिरायची खूप सवय.
बर.
मार्केटमध्ये गेल्यावर मला असं लक्षात आलं की किती डिझायनिंग, किती सुंदरता आहे या मार्केटमध्ये आणि खरंच जर आपण ह्या गोष्टी आपण कोल्हापूरमध्ये नेल्या तर किती ह्याचं किती म्हणजे मार्केट होईल आणि लोकांना किती छान छान वस्तू मिळतील.
बर. मिळतील. हा बरोबर.
हा, आणि हा विचार करून मी एक थोड्याशा प्रमाणामध्ये ह्या गोष्टी घेऊन आले.
हं.
आणि सगळ्यात माझा पहिला प्रवास म्हणाल तर मी विचार केला की आता हे माझ्याकडे काही बुटीक नाही, माझं काही नाही आणि मी सेल कसं करणार आहे. तर मी माझ्या एरियामध्ये अगदी मी म्हणतात ना डे टू डे जाऊन मी अगदी एक्झिबिशन्स लावली
बर. हां. ओ हो हो बर.
आणि त्या एक्झिबिशनला एवढा सुंदर प्रतिसाद मिळाला की खरंच मला वाटायला लागलं की नाही, आपल्याला हे काहीतरी करण्यासारखं आहे आणि आपल्या आतमध्ये हे ते सुप्त गुण दडलेले आहेत.
किती छान. हो, हो, हो. हो, स्वतःलाच कळालं.
हां. आणि तिथेच माझी म्हणतात ना, छोटीशी मुहूर्तमेढ रोवली गेली.
हो, हो. अ, आता म्हणजे तू सुरुवात तर केलीस, पण मग अडचणी आल्या का? किती म्हणजे कसं आहे, एकदम आपण नोकरीतून जेव्हा व्यवसायात येतो तेव्हा खूप फरक पडतो आपला, अगदी नाकासमोरची जी आपलं जीवन असतं ते बदलून जातं. तर मग काही अडचणी तर आल्याच असतील?
खूप टफ टाईममधून मला जायला लागलं.
हो ना.
म्हणजे मी खरंच बुटीक सुरू तरी छानपैकी केलं, पण ते करत असताना असं वाटायला कस्टमर हँडल करताना की काही नाही, माझ्यासाठी खूप काय मला जम जमेल असं काय वाटेना मला.
हं. बापरे! होय.
आणि पहिल्या सुरुवातीच्या काळामध्येच मी थोडीशी अशी डिस्टर्ब व्हायला लागले. कारण जेव्हा कस्टमर यायचे, कुठलाही कस्टमर जेव्हा येतो तो पटकन शॉपिंग करतो असं होत नाही.
हां. बर. नाही नाही. आणि बायका तर अगदी बघायला नको, चुजी असतात एकदम.
हां, हां. मी इतकं चूज करून आणलं असलं तरी लोक त्यापेक्षाही चुजी असतात.
बर.
आणि मग मला काय माझं ॲग्रेशन तिथं बाहेर यायचं. मग मला जाणवलं की हे माझ्यासाठी खूप टफ आहे.
हो.
मग मी म्हटलं काय आहे, बदल कसा करायचा?
बरं.
तर मला असं लक्षात आलं की मला स्वतःमध्ये बदल केला पाहिजे.
आई गं, किती हा विचार येणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे बरं का, की आपल्याला बदललं पाहिजे.
हां. आणि मग स्वतःमध्ये बदल करायचा. मग मी त्यानंतर काउन्सिलिंगची डिग्री घेतली आणि तुम्हाला सांगायला अतिशय मला आनंद वाटतो आणि माझ्यामध्ये आमूलाग्र बदल झाला आणि इतकं सुंदर माझ्या फॅमिलीसाठीही त्याचा खूप उपयोग झालाच आणि माझ्या कस्टमरसाठी, म्हणजे कस्टमर जे सुरुवातीला माझ्याकडे येत होते आणि नंतर मी बदललेली जेव्हा बघितली तेव्हा कस्टमरनी मला इतके कॉम्प्लिमेंट्स दिले की खरंच म्हणजे किती तुम्ही चेंज झाला म्हणून.
हो, बापरे! हां. वा. हां. हो, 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 हो.
आणि खरंच हा प्रवास असा आहे की ह्या टफ टाईममध्ये आपण बदलणं, आपण एज्युकेशन घेणं, आपण अपडेट होणं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
बरं, बरं. हो. कारण काळ बदलत चाललाय सगळा.
हां.
म्हणजे अप अपडेट राहायलाच पाहिजे आता, त्याशिवाय सगळंच बदलत चाललंय.
हां, हां, हां. आणि इतका सुंदर हा मला म्हणजे म्हणतात ना, खरंच एक मला एक सुंदर मॅट मिळालेलं आहे.
हो, हो. ठीक आहे.
आज जर मी म्हणजे मागे वळून वीस वर्ष झाली माझ्या ह्या गोष्टीला.
बापरे!
सुरुवातीचे म्हणतात ना, जरी तुम्ही आंब्याचं झाड लावलं तरी सात आठ वर्ष तरी तुम्हाला वाट बघायला लागते कलमी आंबे खाण्यासाठी.
बर. हो, नक्कीच, नक्कीच. बरोबर.
तसं मी हे कलम लावलेलं होतं देवगड हापूसचं.
हो. <laughs> अगदी रसाळ गोमटी फळं आली आहेत आता.
<laughs> आणि त्याची फळं मात्र आता इतकी सुंदर येत आहेत, अक्षरशः लोक माझ्याकडे शोधत येतात.
अरे वाह!
इतकी माझी सगळीकडे पब्लिसिटी आहे. काही मला स्पेशल ॲडव्हर्टाईज वगैरे काही करावी लागत.
आणि मग हा जो साड्या वगैरे ड्रेस मटेरियल किंवा ही बरीच ज्वेलरी पण तुझ्याकडे आहे, तर ते कुठून आणतेस तू म्हणजे?
हो. मी आधी तुम्हाला गुजरातीविषयी बोलेन.
हो, हो, चालेल की.
हां. जेव्हा कस्टमर नंतर माझ्यात बदल झाला आणि मी एक फुलफिल बिझनेस करायला लागली, कस्टमर जेव्हा यायचे त्यांचा पहिला प्रश्न मला असायचा, मॅडम आप गुजराती है क्या?
<chuckles> आनंद व्हायचा.
आणि मला आतून इतका आनंद व्हायचा. खरंच त्या दिवशी मला खरी ती पावती मिळाली की मी सक्सेस बिझनेस वुमन आहे, की मीही मराठी असूनही छान प्रकारे करू शकते.
हो. हं.
आणि दुसरी गोष्ट असं की तुम्ही म्हटलं कुठून आणता, जिथे काही खूप छान असेल, गुजरात, एम पी असू दे, मी कोरियाला जाऊन आले, राजस्थान, पंजाब, अमृतसर, अक्षरशः मी हे भाग पिंजून काढलेले आहेत.
हो, हो. बर. आई गं, किती म्हणजे कमाल आहे तुझी खरं.
ते तुम्हाला कुठेही बाहेर बघायला मिळणार नाही, ते तुम्हाला माझ्याकडे असतं.
बघायला मिळणार. आणि अक्षरशः भन्नाट व्हरायटीज तुझ्याकडे आहेत असं मी म्हणेन. खूप म्हणजे म्हणजे इतका सगळे कष्ट केलेले आहेस आणि तू अगदी म्हणजे आता मला सांग की हा ज- अं, हे झाल्यानंतर आता पूर्ण सेट झालेला आहे बिझनेस तुझा, तर मग आता ज्या अं, महिला आता नवीन सुरू करणार असतील व्यवसाय किंवा ज्यांना करायची इच्छा आहे किंवा वाढवायची इच्छा आहे त्यांच्यासाठी काहीतरी टिप्स दे की.
हो. मला सुरुवातीला आधी खूप छान सांगावंसं वाटतं की मी लहानपणापासून जी घडले की फक्त नोकरी आणि नोकरी, पण हा विचार न करता तुम्ही बिझनेसकडे वळा.
बर.
बिझनेसमध्ये सुरुवातीला तुमचा खूप टफ टाइम असतो, पण एकदा तुमची ती पायाभरणी झाली की अशी उत्तुंग बिल्डिंग उभी राहते.
नाही, पण असं की आपल्याला असं वाटतं की आपण इन्व्हेस्टमेंट तर केली आणि बिझनेस चालला नाही, तर तुझ्या बाबत असं झालं का?
नाही, ह्या बाबतीत मी तुम्हाला एक मस्त माझी मजा सांगेन.
बर.
माझ्या मिस्टरांचं मला ह्यात नाव घ्यावंसं वाटतं की सुरुवातीला जेव्हा हेवी हेवी साड्या यायच्या तर माझी बिलं मोठी व्हायची, दोन लाख चार लाख, आणि मला खूप भीती वाटायची, बापरे मी एवढं आणलंय हे खरंच काय म्हणजे हे वेस्ट तरी जाणार नाही आणि हे कसं मी करणार आहे कवर, असं मला कायम माझे मिस्टर कायम मला ह्यावर, कारण त्यांच्याकडून मी बाळकडूच घेतलं व्यवसायाचं, तर ते मला कायम असं म्हणायचे, अगं ही तुझ्यासाठी काहीच नाही, नथिंग आहे, असं काहीच नाही, करोडोमध्ये तू पेरलं पाहिजेस.
अगदी अगदी. बर. हो ना. हो ना. हो हो, वा वा. अंको. अरे बापरे, असे म्हणजे कमीच असतील.
हा, आणि त्यामुळे काय झालं माहिती काय, त्यामुळे मी पुढे गेले, कधी मागे आले नाही मी त्यामुळे.
हो. हो. नाही, हा सपोर्ट खूप म्हणजे इतका त्यांचा सपोर्ट आहे, कारण मेन सुरुवात करताना पहिल्याला ते पहिल्यांदा टेन्शन आपल्याला हेच येतं की इन्व्हेस्टमेंट तर केली पण पुढे चालेल की नाही.
हां. हं.
हा तुझा विषयच त्यांनी संपवून टाकला.
हां, हां. आणि मग मलाही सवय लागली ती, की खरंच आपण जेव्हा पेरत असतो, एखादा दाणा आपण पेरतो, पण त्याचे हजारो पोती निर्माण होतात.
हो.
तसं अच्छा सांगायला हरकत नाही, की सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे ही. <laughs> इतकं सुंदर आहे.
<laughs> इतकं सुंदर आहे.
<laughs> आणि तुम्ही आता मला तेच म्हटलं, की नोकरी आणि व्यवसाय या बाबतीत तुम्ही काय बोलाल?
हं.
तर मी म्हणेल नोकरीपेक्षा प्रत्येक स्त्रीने व्यवसायाकडे वळलं पाहिजे. आणि हां, स्पेश
पण तो नोकरीतला कम्फर्ट झोन असतो ना, ठ आणि तास ना नोकरीचे तास हे ठराविक असतात.
हां.
तिथून आलं की आपण घरामध्ये अ, लक्ष देऊ शकतो.
हां. हां.
पण हे अ, व्यवसायामध्ये अशा गोष्टी होत नाहीत, तर ते कसं सांभाळायचं?
हां. आपलं स्वतःचं एक म्हणतात ना, मॅट तयार होतं आणि खूप कामं.
<laughs>
आज जर मी नोकरी करत असते, तर मी त्या स्क्वेअरमधूनच बाहेर गेले असते.
हो, नक्कीच.
मला ही एवढी कामं करता आली नसती.
आले नसते.
आज तळागाळातल्या लोकांसाठी मी इतकी कामं करत असते, ते ह्या मॅटमुळं मला शक्य होतं. सगळ्या प्रकारचे लोक माझ्याकडे येतात, सगळ्यांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात. त्यामध्ये मला त्यांच्या प्रॉब्लेम्सवर काय बाबा सोल्युशन देता येईल. आता मी काउन्सिलर क्षेत्रात असल्यामुळे की बघण्याचा दृष्टिकोन ते जरी मला सांगत असले तरी माझा वेगळा असतो आणि त्यावर मग त्यांना सोल्युशन्स मिळतात.
हो. बर.
त्यांचं समाधान बघून मला खरंच आनंद होतो. पैसा ही गोष्ट तरी आपल्यासाठी नक्कीच आहे, पण पैशाबरोबर खरंच समाजासाठी आपण काय देणं लागतो ही गोष्ट माझ्यासाठी खरंच खूप महत्वाची आहे.
म्हणजे ह्याच्याबरोबर सामाजिक कार्य पण तू करत असतेस आणि खरोखर म्हणजे व्यवसाय आणि पण ही सुद्धा एक तारेवरची कसरत आहेच.
हां. हं.
व्यवसाय आणि सामाजिक काम म्हटलं तरी, बसल्या जागी म्हटलं तरी सगळा हा लक्ष देणं सगळीकडे इतकं सोपी गोष्ट नाही आणि ते तू केलेलं आहेस आणि स्वतःला सिद्ध केलेलं आहेस. मग तृप्ती, आता आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने तू आपल्या सगळ्या मैत्रिणींना काय सांगशील? म्हणजे त्यांना प्रोत्साहन मिळेल, मार्गदर्शन मिळेल, किंवा एखादी जर तुझ्याकडे आली की मला तुमचं मार्गदर्शन पाहिजे तर तू देशील का?
हो, नक्कीच. आणि मला सांगायला खूप आनंद होतो. एक म्हणजे तुमच्याकडे पेशन्स पाहिजे, हार्ड वर्क करायची तयारी पाहिजे आणि लोकांना काय लागतं आणि तुमच्यामध्ये कुठली आवड आहे हे जर तुम्हाला समजलं तर तुम्हाला व्यवसाय करणं अजिबात अवघड नाही आहे. व्यवसाय करण्यासाठी एक डोक्यात लोकांच्या असं कन्सेप्ट असते की खूप पैसे लागतात, पण मुळीच लागत नाहीत पैसे. तुम्ही वन टू वन करत गेला तर कमी पैशामध्येही मोठाच्या मोठा भला मोठा वृक्ष आपल्याला उभा करता येऊ शकतो.
वा
आता मी महिला दिनाच्या एक औचित्य साधून एक छोटीशी माझी केलेली कविता तुम्हाला ऐकवेन.
वा वा
घरात होते चूल आणि मूल, होती हाती पाळण्याची दोरी, अफाट माझी संघर्ष गाथा, नाही आता मी पाटीकोरी, नाही आता मी पाटीकोरी. पर्वतापरी उंची माझी, गगनचुंबी उंच भरारी, हर एक क्षेत्र पादाक्रांत के मी केले, नाही आता मी अबला नारी, नाही आता मी अबला नारी.
वा
तंत्रज्ञान माझे सगळे सोयरे, तयाशी माझी दोस्ती न्यारी, नावडती होती माझी मी, झाली आता गुडिया प्यारी, झाली आता गुडिया प्यारी. नाही आता मी पाटीकोरी, नाही आता मी पाटीकोरी.
वा तृप्ती, काय सुंदर कविता केली आहेस ग. म्हणजे तुझा प्रवास कसा झाला, कसा होतो प्रवास, महिलांचा प्रवास कसा असायला पाहिजे, सगळं तू एका कवितेमध्ये सांगितलेलं आहेस. आणि खरोखर आज आपण इथेच थांबूया. परत एकदा आपण तुझ्या काही आणखीन किंवा तू काउन्सिलर आहेस तर त्याविषयी आपण व्हिडिओ करूया. आणि आज तुझे खूप खूप आभार, माझ्या चॅनलसाठी तू एवढा वेळ दिलास आणि सगळ्यांना आपल्या मैत्रिणींना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you.
तर आज आपण महिला दिनाच्या निमित्तानं तृप्ती देशपांडे सारख्या एका उद्योजिकेची प्रवास सगळा तिचा जाणून घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा किंवा आपल्या मैत्रिणींच्यापर्यंत शेअर करा असं मी म्हणेन, कारण त्यामुळे आपल्याला प्रोत्साहन मिळेल, मार्गदर्शन मिळेल. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.